ताजा पत्म्यांसाठी महान कलेला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा ओ नेते लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याचा निषेध राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निषेध आंदोलन ओ बी नेते लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रपती अजित पवार गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले डॉबरमॅन कुत्रेच्या गळ्यात सुपारीची माळ घालत लक्ष्मण हाके यांचा फोटो लटकवला होता याबाबत स्थानिक नेते सुहास कदम काय म्हणतात ते पाहूया आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीने आज ह्या ठिकाणी सुपारीबाज डॉबर म्हणजे उर्फ लक्ष्मण हाके याच्या विरोधामध्ये आज ह्या ठिकाणी मी आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या माती भडकवण्याचं काम या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होते ज्याला स्वतःची जन्मतारीख माहीत नाही तो अजितदादाच्या कामाच्या बाबतीमध्ये ना अजितदादाच्या बाबतीमध्ये टीका करतो आहे आज हा महाराष्ट्र हा संविधानावर चालणारा हा महाराष्ट्र आहे सगळे जातीपातीचे आम्ही सगळे लोक आम्ही सगळे युवक युवती एक चांगल्या पद्धतीने गुन्हे गोविंदाने आम्ही या ठिकाणी राहत आहोत परंतु असे सुपारीबाज डॉबर उर्फ लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं जा राजकारण जातीपातीचे जा भांडण जा होण्याचं काम ह्या लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून होत आहे ज्या माणसाला स्वतःचे स्वतःची जन्मतारीख माहीत नाही जो माणूस महाराष्ट्राचा आहे की हा उत्तर प्रदेशचा आहे हा देखील का बिहारचा हा देखील आम्हाला प्रश्नावर निर्माण झालेला आहे म्हणून आमची एकच त्याला मागणी आहे की इथून पुढं जर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून युवकच्या वतीने हा महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं फिरेल तिथे तिथं आम्ही सगळेजण त्याला सुपारीबाद डॉबर म्हणून त्याचे आज ह्या ठिकाणी नामकरण केलं आणि इथून पुढं महाराष्ट्रामध्ये तू जिथं जिथं फिरेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्याचं सुपारीचा वर्षाव करून त्याचं स्वागत करणार आहे जर माझी एक त्याला च माझी एक त्याला माझं त्याचं ओपन चॅलेंज आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये जर तुला वैचारिक लढा लढायचा असेल तर वैचारिक लढा लढण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत तू कधीही आम्ही तुला आताही तुला चॅलेंज देतोय तू आमच्यासमोर फक्त वैचारिक लढाई लढण्यासाठी तू आमच्यासमोर फक्त डिबेटला ये आम्ही राष्ट्रवादी युवकचा एक कार्यकर्ता आहे आमच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सन्मानिय सुरजदादा चव्हाण यांच्यासोबत तू डिबेटला बस तुझ्यात किती तुझी किती वैचारिकता आम्हाला ते समजून येईल आणि महाराष्ट्राला मी कळेल इथून पुढं अजितदादाच्या बाबतीमध्ये जर नाव घेऊन घरा रोखण्याचं काम केलं तर तुला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून तुला आम्ही एक चांगला पद्धतीने लढा धडा शिकवल्याश आम्ही राहणार नाही आहे कशा प्रकारचं आंदोलन होतं काय काय कसं आतापर्यंत भुकण्याचं काम कोण करत तुम्हाला माहित आहे भोकण्याचं काम हा लक्ष्मण हाके करतोय म्हणून राष्ट्रवादी युवक हो, काँग्रेसच्या माध्यमातून सुपारीबा डॉबर म्हणून त्याचं जा आज या ठिकाणी नामकरण केलेलं आहे आणि त्या माणसाला इथून पुढं लक्ष्मण हाके कोणी म्हणणार नाही महाराष्ट्रामध्ये त्याला सुपारीबाट डॉबर म्हणून हा महाराष्ट्रामध्ये त्याला नवीन नाव आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे